अवघा महाराष्ट्र श्री गणेशोत्सवाने भारावलेला असताना दिव्यांग बालकांना याचा आनंद मिळावा या उद्देशानं सामाजिक बांधिलकी आणि दिव्यांग बालकांप्रती कळवळा या जाणीवेतून आज रोजी नाशिकरोड परिसरातील शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या वतीनं विकास मंदिर शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा माजी नगरसेविका संगीता गायकवाड आणि इतर सदस्य भगिनींनी पुढाकार घेऊन आणि उपस्थित राहून चित्रकला स्पर्धा घेतली. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या स्पर्धेत साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. स्पर्धेचा विषय होता श्री गणपती बाप्पा. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सहभागी विद्यार्थ्यांनी एका तासात गणपती बाप्पांचं चित्र रंगवून दिले. भारावलेल्या वातावरणात विद्यार्थी आनंदाने गणपती बाप्पांच्या नावाचा जयघोष करीत होते आणि तल्लीन होऊन एकाग्रतेने चित्र रंगवीत होते. हे चित्र रंगवून झाल्यानंतर शिक्षकांना उत्सुकतेने दाखवत होते. हे दृश्य पाहून आयोजक सर्व सदस्यांना आश्चर्य वाटत होते. यानंतर तीनही शाळेतील स्पर्धकांमधून प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ बक्षिसं देण्यात आली. बक्षिसांच्या बुकेमध्ये चॉकलेट, कॅडबरी, फ्रुटी असा आवडता खाऊ पाहून मुलांच्या चेहऱ्यावर आणि परीक्षकांच्या मुखावरील आनंद अवर्णनीय होता. बक्षीस न मिळाल्यानं दोन स्पर्धक मुली रुसल्या होत्या. हे दृश्य परीक्षकांना एक वेगळा अनुभव मिळाला. ही बालके सुद्धा मनापासून स्पर्धेत सहभागी होतात हे बघावयास मिळाले. या महिला मंडळाकडून तेरा मुलं दत्तक घेत पंधरा हजार सहाशे रुपयांचा चेक संस्थेस देणगी स्वरूपात देण्यात आला. याशिवाय येत्या वर्षभरात अजून पंचवीस मुलं दत्तक घेण्याचा संस्थेचा मानस असल्याचे सांगितले. ही स्पर्धा यशस्वीपणे होण्याकरता मीनाताई पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. सुरेश सर यांनी चित्र तपासणीचं उत्कृष्ट काम केले. या सोहळ्यास डॉक्टर दीप्ती जोशी, सीमा ललवाणी, श्रुती चांदेकर, रुपाली कांकरिया, पल्लवी साखरे, सुनीता कदम, दीपाली पाटोळे, उल्का मिरजकर, दीप्ती कर्डेल, अरुणा लकडे, महेक हरचंदनी, कांचन चव्हाण बहुसंख्येनं उपस्थित होत्या. आपल्या अध्यक्षीय भाषणातून संगीता गायकवाड म्हणाल्या की दिव्यांगांकरता गेल्या चाळीस वर्षांपासून अव्याहतपणे उत्कृष्ट काम करणाऱ्या या संस्थेत भविष्यातही अधिक प्रोत्साहन देऊ. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आणि उत्साही वातावरणात स्पर्धेचा समारोप करण्यात आला. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.